एक डायरेक्ट प्रश्न विचारतो ह्याच्यापेक्षा. मला महाभारत आणि रामायण यातील मांसाहाराबद्दल मला क्युरियोसिटी आहे आणि ते लोक आत्ता जे समाजातील दुर्गुण ज्याला आता म्हणू शकतो आपण, तशा प्रकारचे वर्णन महाभारतात दिसतात की ते दारू प्यायचे, रामायणातली काही दिसतात रावण वगैरे. मग ही कॅरेक्टर जे आहेत रामायणातली आणि कृष्ण वगैरे महाभारतातील, मग त्यांना त्यांच्याबद्दल तुमचं काय वाचन आलं आहे, काय आलं वाचन?
म्हणजे व्हेज नॉनव्हेज प्रश्न आहे.
हा, ते एकंदरीत दारू काय होती नाही का, आपलं चर्चा केली कृष्ण प्यायचा वगैरे.
करेक्ट करेक्ट असं आहे. महाभारतामध्ये तुम्हाला म्हणजे तुम्ही डायरेक्ट सांगितलेलं प्रत्येक वेळी आहे असं नाही, पण दुर्योधन कुठे लपून बसलाय हे भीमाला कोणी सांगितलं माहिती आहे? भीमाला त्या लोकांनी सांगितलं की जे रोज भीमाला येऊन मांस पुरवत होते त्या लोकांनी ते सांगितलेलं आहे. येतं ऐकू येतं? तसं सांगितलेलं आहे. नंतर हे क्षत्रिय होते, म्हणजे त्यात काही आश्चर्य नाही, म्हणजे आपण क्षत्रिय असण्याची गरज नाही, पण मी म्हणतो ते मांस खात होते, म्हणजे त्याचं वर्णन आहे महाभारतामध्ये. आणि नंतर हरिवंशामध्ये सुद्धा आपल्याला क्लिअर वर्णन येत नाहीये. ओके, हां, जवळ धरायला पाहिजे. असं वर्णन आहे की कृष्ण आणि उद्धव हे शाकाहारी होते. कृष्ण आणि उद्धव शाकाहारी होते. तसं आता तुमच्याकडे सगळीकडे आता बफे सिस्टीम आलेली आहे, माहिती आहे, जे खायचं तेवढं खा असं करून. तुम्हाला सांगतो, ही बफे सिस्टीम सुद्धा नवीन आहे, जसं ड्युअल डिग्री नवीन नाही. हरिवंशामध्ये वर्णन येतात किंवा द्वारकेमध्ये जेव्हा पार्टी व्हायची तेव्हा नॉनव्हेज लोकांकरता टेबल इकडे लावलेलं असायचं, सगळे वेगवेगळे पदार्थ ठेवले असायचे, आणि कृष्ण, उद्धव आणि आणखी जे काही शाकाहारी होते त्यांच्याकरता वेगळं टेबल लावलेलं असायचं. इकडली डाव तिकडे चालणार नाही अशी वर्णन येतात. आपण रामावर येऊया. आपण थोडंसं, तुम्ही फक्त नॉनव्हेज व्हेज विचारलं, मी तुम्हाला मद्यपानाबद्दल सुद्धा सांगतो. ऐकायचंय मद्यपानाबद्दल? आता स्त्रिया म्हणतील नका सांगू यांना, नाही तर हे सांगतील बघ राम काय करत होता, आणि असं लगेच मला कशाला दोष देतेस असं वगैरे म्हणतील लोक. पण त्यांच्यामध्ये कंट्रोल होता. आपण ज्याला नियम म्हणतो संयम, म्हणजे भगवद्गीतेचा एकच शब्द सांगायचा असेल तर संयम त्याच्यामध्ये. तर तुम्हाला क्वचित पण आहे एक दुसरी की अर्जुन आणि कृष्ण हे विश्रांतीच्या वेळी, आनंद उत्सवाच्या वेळी मद्यपान करून त्यांचे डोळे लाल झालेले असं वर्णन महाभारतामध्ये येतं. आता हे सगळे नीट ऐकतायत ना लोक.
सांगायला. तर त्याचं वर्णन होतं. पण मांसाहार असो किंवा मद्यपान असो, याचं आयुर्वेदाच्या दृष्टीनं काय वर्णन आहे माहिती आहे तुम्हाला? आपल्याकडे इथे पाटणकर आहेत आणि त्यांचे भाऊ आयुर्वेदाचार्य आहेत. आयुर्वेद म्हणतं की अल्कोहोल हे अन्नच आहे, त्याचा वापर कसा करायचा याची अक्कल पाहिजे. तुम्ही जर एक चमचा घेतला तर ते द्राक्षासवासारखं टॉनिक होतं, 2 चमचेच्या वर गेलात की प्रॉब्लेम सुरू होतं. ओके, सो ते औषधच आहे. मांसाहाराबद्दल काय आयुर्वेद म्हणतं तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या पर्टिक्युलर कंडिशन करता, आता अभिजित सराफ माझे मित्र आहेत, ते त्यांनी पुस्तकच लिहिलं आहे सूदशास्त्र म्हणून, की काही आजारामध्ये असं दिलेलं आहे की ह्या प्राण्याचं ह्या पर्टिक्युलर पार्ट्सचं सूप करून द्यावं वगैरे अशी वर्णन आहे. तर त्यामध्ये आयुर्वेदाचं असं सिंपल धर्म आहे त्याचा, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर फिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक स्टोरी मिळते विश्वामित्राची. तो तपश्चर्या करत होता आणि दुष्काळ पसरला. विश्वामित्रापुढे प्रश्न उभा राहिला की जर मी खाल्लं नाही आता तर माझी तपश्चर्या पूर्ण होणार नाही आणि त्याचं फल मला मिळणार नाही. याच्या उलट आता जर मला नॉनव्हेज खावं लागलं, मासा खावा लागला तर मग ते पाप झालं अशा अर्थानं. त्याने काय केलं माहितीये का? तो म्हणाला मी मासा खाणार, कारण मी जर जिवंत राहिलो तर मला माझी तपश्चर्या पूर्ण करता येईल, तपश्चर्या पूर्ण केली तर तपश्चर्या करून काहीतरी करून मी ते पाप फेडेन, पण जर जिवंतच राहिलो नाही तर तपश्चर्या पण अर्ध्यात गेली आणि बाकी काही पुढे झालंच नाही. म्हणजे आपण त्याला आपद धर्म म्हणतो. टोटली रामाचं सांगतो. रामाचं तर स्पष्ट वर्णन आहे, त्याच्यावर कितीतरी लोक वाद घालतात. परत आता लगेच ते सांगतील की आता या फक्त रविवारची वाट बघायची गरज नाही, बुधवारी पण कर, राम कसं होता असं लगेच सांगतील लोक. जे तेव्हा वनवासामध्ये जात होते तेव्हाची वर्णन आहे, इतर वेळेची वर्णन आहे, पण वनवासाच्या वेळी असं वर्णन वाल्मिकी करतात ते बुभुक्षित. बुभुक्षित म्हणजे कळतं ना, नुसती भूक नाही, हे राहताच येणार नाही अशी त्यांना भूक लागलेली आहे. आणि त्यावेळी त्यांनी एक हरिण, एक रानडुक्कर, एक आणखी कोणी प्राणी असं मारलं. आणि त्याच्या पुढच्या श्लोकामध्ये असं वर्णन येतं, बाय the way मी शाकाहारी आहे, आयुष्यभर मी शाकाहारी राहिलेला माणूस आहे. त्याच्या पुढच्या वाक्यामध्ये असं वर्णन येतं की सगळे तिघही शांतपणे दुपारची नॅप घेत होते आणि त्या तीन प्राण्यांची कातडी अशी दोरीवर टांगत ठेवलेली होती सुकण्याकरता. आता जे एकदम प्युरिस्ट असतात ना की राम भगवान राम कसं खातील, ते काय करतात माहितीये? त्याचं विनोदानं तुम्हाला भाषांतर सांगतो. असं वर्णन आहे की त्यांनी ते तीन प्राणी मारले आणि त्याच्यानंतर तिघेही असे शांत सुखानं झोपलेले होते आणि त्यांची कातडी, प्राण्यांची कातडी वाळत होती. त्याचं माझ्यासारखे नाही म्हणते, पण ज्यांना प्रॉब्लेम असतो टॅबू, राम कसे खातील, त्याचे भाषांतर कसं करतात माहितीये का? हा तुम्हाला मजा येईल. राम लक्ष्मण यांनी त्या तीन प्राण्यांना मारलं, त्यांची कातडी वाळत घातली आणि मांस असा जो शब्द असतो ना त्याचा वेगळा अर्थ आपण म्हणतो ना, म्हणजे कोकोनट मधलं पण मांस म्हणतो, म्हणजे मीट फ्रॉम the coconut. मग त्यांनी जाऊन फळं काढली आणि त्यातला आतला गर खात बसले.
असं वर्णन येतं. तर ते आहे, पण त्याचाही नियमितपणा म्हणजे संयम हा सगळ्याच गोष्टीला महत्वाचा आहे.
नाही, मग सीतेला जो हरणाचा मोह झाला होता त्या संदर्भातला प्रश्न तसाच जोडतो का? मग तो कशासाठी हवा होतं हरण तिला, म्हणजे पाळण्यासाठी का?
हा, बरोबर. आता नाही, तिला कंचुकी हवी होती. आता हा उलटा प्रॉब्लेम. आता हे म्हणते जावा जावा घेऊन या, असं होऊन जाईल ना. म्हणजे त्याच्यामुळे होतं. किंवा आणखी पुढची गोष्ट, जेव्हा ती प्रत्येक नदी क्रॉस करतायत ना वनवासामध्ये, तेव्हा सीता त्या नदीला प्रार्थना करते, म्हणजे गंगा, यमुना या सगळ्या नद्यांना ती प्रार्थना करते की आम्हाला आमचा जो वनवासाचा जो प्रवास आहे, वनवासाचा जो काळ आहे तो नीट होऊ दे. तो जेव्हा नीट होईल, म्हणजे नीट आम्ही परत येईन, तेव्हा मी तुला या मांसाचा नैवेद्य अर्पण करेन, मी तुला 100 घट मद्य अर्पण करेन. आता आपण काय अर्पण करतो? जे आपल्याला आवडतं तेच आपण अर्पण करतो की नाही? मग तसंही त्याचं वर्णन आहे. त्याच्यामधला एक शेवटचा पॉईंट सांगतो, मांस म्हणलात म्हणून, की मांसाहार या विषयाबद्दलचं सगळ्यांना आपल्याला समजायला एक गरज आहे. काळाची गरज अशी आहे की मांसाहार कमी करावा, म्हणजे ग्लोबल प्लॅनेट करता तो कमी करावा हे तर आहेच, पण तो आपण मुद्दा बाजूला ठेवूया. जे किती लोक शाकाहारी आहेत माझ्यासारखी? अरे भरपूर आहेत. तर मी म्हटलं मला एकटाच निघतो का काय बारामती, तसं नाही. जे शाकाहारी लोक आहेत त्यांना सुद्धा समजण्याकरता, मांसाहारी लोकांना सुद्धा समजण्याकरता हा मुद्दा आहे की तुम्ही एखादा शाकाहारी माणूस म्हणतो ए तो मीठ खातो किंवा ती मीठ खाते असं आपण समजा म्हणत असू, तर विचार करायचा की हा जो माझ्या मनात तसा विचार येतोय तो गरीब प्राण्याची हत्या होते म्हणून भूतदयेमुळे होतोय का भेदबुद्धीमुळे होतोय? कळतंय का? भेदबुद्धीसाठी करू नका. भूतदयेमुळे जर तुमचं हृदयाला द्रवत असेल आणि म्हणून वाटत असेल की अरे नको रे कोंबडीला मारूया, असं जर असेल तर बरोबर आहे. पण भेदबुद्धीसाठी असेल, हा मांस खाणं बरोबर नाही, तो खातो, असं असेल तर ते चुकीचं आहे. कारण जे शाकाहारी लोक आहेत ना ते सुद्धा आपण न कळत कितीतरी प्राणी खातो. ओके, तर तसं काही ते नाहीये. हा साधा प्रॅक्टिकल विषय आहे, त्याच्यामध्ये काहीतरी उगाच अध्यात्मामध्ये आणायची गरज नाही.